नमस्कार मंडळी, माझं नाव समीर कांबळे आणि तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aikaa ho. एकोणीसशे पंच्याहत्तर भारतातील इतिहासातील न विसरता येणारे एक वर्ष. त्यावेळेला ऑल India रेडिओवरती अशी घोषणा करण्यात आली, अशी अनाऊन्समेंट करण्यात आली की आणीबाणी, की राष्ट्रपतींनी ह्या वर्षी आणीबाणी योजली आहे, पण काळजी करण्यासारखं काही नाही. पण हे वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर हे जे वर्ष आहे ते फक्त आणीबाणीसाठी नाही, पण अजून काही गोष्टीसाठीही लक्षात आहे की त्याच्याशी संबंधित आहे. त्यावेळी एक चित्रपट प्रदर्शित झाला होता, त्याचं नाव आहे aandhi. Aandhi चित्रपट त्याच्या नावाप्रमाणेच एक वादळदायी ठरलं. ह्या चित्रपट हा प्रत्यक्षतः indira gandhi ह्यांच्याशी संबंधित आहे अशा चर्चा सुरू झाल्या. मग काय, उत्सुकता वाढली, चित्रपट बघण्यात आले. नॉर्मली आपण असं पाहतो की चित्रपटाला त्याच्या रिलीजच्या आधीच बंदी लागते, पण हा चित्रपट असा होता की त्याच्या रिलीजच्या जवळजवळ तेवीस ते चोवीस आठवड्यानंतर त्याला बंदी घालण्यात आली. जसं रिलीज झाला सर्वांनी पिक्चर हा पाहिला होता. त्याच्यातले जे कॅरेक्टर्स आहेत, ॲक्टर्स आहेत, suchitra sen, Sanjeev Kapoor, हा movie सगळ्यांनी पाहिला होता. त्याच्यातली जी गाणी होती, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, सगळ्यांच्या मुखामध्ये होती, पाठ होती. पण गुजरातमधील विधानसभेमध्ये काही वेगळंच चाललं होतं. त्या चित्रपटामध्ये सुचित्रा ह्यांनी सिगारेट ओढताना किंवा मद्यपान करताना काही दृश्य होती आणि ह्याचा या दृश्यांचा सरळ indira gandhiंशी संबंध जोडला की indira gandhi असं काही करतायत. मग काय, चर्चांना अजून उधाण मिळाले. सरकारने मग त्यावेळेला ह्या चित्रपटावरती कात्री लावण्याचा निर्णय घेतला आणि बंदीसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. जेव्हा सरकारने त्याच्यावरती बंदी लावण्यास सुरुवात केली तर त्याच वेळेला एक उत्तम एक्झाम्पल, एक एक्झाम्पल आपल्यामध्ये होता की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरतीही काही लोक गदारोळ किंवा गदा आणू शकतात. जेव्हा ह्या चित्रपटाला बंदी लागलेली तेव्हा त्या पिक्चरचे डायरेक्टर gulzar हे मॉस्कोमध्ये होते. त्यावेळी तिकडच्या फिल्म फेस्टिवलमध्ये हा जो movie आहे, हा जो पिक्चर आहे तिथे रिलीज होणार होता, तिथे दाखवला जाणार होता. पण जशी भारतामध्ये ह्याची बंदी निर्माण झाली, बंदी घातली गेली, त्यावेळेला, अ, त्या फिल्म फेस्टिवलमधून पण तो पिक्चर तिकडे स्क्रीनिंगमधून रद्द करण्यात आला. मग काय, gulzar भारतामध्ये परतले, त्यांनाही नोटीस बजावण्यात आली की तुम्हाला हा पिक्चर करता येणार नाही, ह्याच्यावरती बंदी घातलेली आहे. किंवा त्याच्यातील जे दृश्य आहेत ज्याच्यामध्ये सुचित्राजी मद्यपान करत आहेत, सिगारेट ओढत आहेत, ते दृश्य तुम्हाला काढावे लागतील. त्याचे निर्माते ओम प्रकाश यांनी खूप प्रयत्न केले की ह्याच्यावरती बंदी हटवावी, पण काही सरकार काही हटेना.
मग काय, gulzar यांनी मस्तपैकी एक युक्ती ठरवली. त्याच्यामधले जे दृश्य होते सिगारेट ओढताना, त्याच्या जागी त्यांनी असा एक पर्टिक्युलर सीन घेतला, त्याच्यामध्ये सुचित्राजी indira gandhi यांच्या फोटोसमोर उभ्या राहून सांगतात की तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहात. आणि मग नंतर त्या पिक्चरमधील जी बंदी आहे ती उठवण्यात आली. एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी जेव्हा केंद्रामध्ये सरकार आले, जनता दलाचे सरकार जेव्हा केंद्रामध्ये आले, त्यांनी ह्या पिक्चरमधील बंदी हटवली आणि त्यांनी बंदी हटवली नाही, त्यासोबत त्यांनी हा पिक्चर दूरचित्रवाणीसमोरही त्यांनी प्रदर्शित केला. तर मग हे होतं आंधीविषयी. अजूनही आपण असे नवीन नवीन टॉपिक घेऊन ह्या चॅनलसोबत येत जाऊ, तेव्हा तुम्ही ह्या टॉपिकला किंवा ह्या आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.